हे नऊ प्रभावी उपाय पित्त, ॲसिडिटी, छातीतील जळजळ क्षणात करतील गायब. मंडळी, असे म्हटले जाते की ज्याचे पोट ठीक त्याचे सगळे आरोग्य ठीक. नव्वद टक्के आजार हे पोटातून सुरू होतात. असे आजार टाळायचे असतील तर आपला आहार, खाण्यापिण्याच्या सवयी यावर नियंत्रण ठेवले पाहिजे. परंतु आजच्या युगात हे प्रत्येकाला शक्य नाही. अनेक जणांना पिझ्झा, बर्गर, भेळपुरी, पाणीपुरी खाल्ली किंवा काही तेलकट खाल्ले की अचानक पोटात जळजळ सुरू होते. खाताना छान वाटते पण नंतर त्रास होतो. छातीत दुखणे, जळजळ होणे, ॲसिडिटी यासारख्या समस्या सुरू होतात. पोटात त्रास होण्याची इतरही अनेक कारणे असू शकतात, परंतु आहार हे मुख्य कारण आहे. यासाठी काही घरगुती उपाय आपण नक्कीच करून बघा. तर मंडळी, पाहूया कोणते आहेत हे घरगुती उपाय जे आपल्या पित्त ॲसिडिटीवरती प्रभावी ठरतील. नंबर एक, तुम्ही आडव्या झोपलेल्या स्थितीत असाल तर जळजळ वाढते. बसा किंवा उभे राहा, काही पावले चाला, तुम्हाला आराम वाटेल. नंबर दोन, थंड दूध पिल्याने तुम्हाला आराम मिळू शकतो. फ्रीजमध्ये बर्फाच्या कप्प्यात वाटीमध्ये दूध ठेवावे, लगेच थंड होते. नंबर तीन, बेकिंग सोड्याचा वापर करून जळजळ कमी होऊ शकते. एक ग्लासमध्ये अर्धा ते एक चमचा बेकिंग सोडा टाकून ते पाणी प्या, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. हा उपाय सारखा सारखा करू नये, जास्त सोडा खाणेसुद्धा योग्य नाही. नंबर चार, भरपूर पाणी पिणे हा साधा उपाय करून पहा. दररोज तीन चार लिटर पाणी प्या. पाणी नेहमी घोट घोट सावकाश प्या, त्यामुळे तोंडातील लाळ पोटात जाईल. लाळ अल्कलाईन असते. आपल्या खाण्यामुळे पोटात ॲसिडिटी निर्माण होते. लाळ पोटात गेल्यास पोटात ॲसिड व अल्कली न्यूट्रलाइज होतात. ॲसिडिटीचा त्राससुद्धा कमी होतो. नंबर पाच, तुम्हाला नेहमी जळजळ होत असेल तर जेवण झाल्यानंतर गूळ खा. गुळाचा खडा तोंडात ठेवा, तो हळूहळू विरघळू द्या. यामुळे तुमची पचनक्रियासुद्धा सुधारेल. नंबर सहा, आहारात टोमॅटो व इतर सलाड याचा समावेश करा. फळे विशेषतः केळी खा. केळी खाल्ल्याने पोट साफ होण्यास मदत होते. असा आहार खूप फायदेशीर आहे. यामुळे ॲसिडिटी किंवा पोटाची जळजळ या समस्या राहणार नाहीत. नंबर सात, तुळशीच्या पानांचा रस फायदेशीर ठरतो. तुळशीची चार ते पाच पाने चावून चावून खाल्ली तर आपल्याला आराम मिळेल. नंबर आठ, आल्याचा रस. आल्याचा रस पोटातील जळजळ दूर करतो. लिंबाचा रस, मध आणि आल्याचा रस पाण्यात एकत्र करून प्या, याने पोट शांत होईल. आल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात, यामुळे पोटातील हानिकारक बॅक्टेरिया नष्ट होतात आणि त्यामुळे आपल्या ॲसिडिटीच्या त्रासावरती आपल्याला आराम मिळतो. नंबर नऊ, ओवा गरम करून त्याची पावडर तयार करा. त्यामध्ये सैंधव मीठ मिसळा. हे मिश्रण जेवणानंतर गरम पाण्यातून घ्या.
ॲसिडिटी दूर होते. आहारात दालचिनीचा समावेश करा, त्यामुळे पचनक्रियासुद्धा सुधारेल. तर मंडळी, हे होते नऊ असे प्रभावी घरगुती उपाय जे तुमच्या पित्त, ॲसिडिटी आणि छातीतील जळजळ या त्रासावरती अगदी क्षणात काही मिनिटात तुम्हाला आराम मिळवून देतील. तर नक्कीच यापैकी कुठल्याही उपाय करून पहा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.